नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. माननीय दशरथ कुळधरण सर आणि माझ्या सर्व प्रेक्षक वर्गांना आणि सावित्रीच्या लेखां लेखींना जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आपण एक नवीन सदर सुरू केलेला आहे, ते म्हणजे थेट भेट. यापूर्वीही मुलाखती झालेल्या आहे आणि आता पण थेट भेट म्हणजे आपण त्या आपल्या समाजातील जे कोणी मान्यवर व्यक्ती असतात ते तर मान्यवर आहेत आहेतच, पण त्यांची ओळख आपल्या सावित्री इंडिया न्यूज चॅनलला व्हावी हा माझा शुद्ध हेतू. आणि म्हणून आज आपले परतवाडा, अमरावती जिल्ह्यातील परतवाडा ज्या ठिकाणी आलेली आहे आणि इथे आपण यावेळेला सुवर्णकार ह्यांच्याकडे आलेलो आहे. तर कोण आहेत मी त्यांची तुम्हाला प्रत्यक्षच भेट करून देते. तर आलेलो आहे एका स्वर्णकार व्यक्तीकडे आणि त्यांचं नाव आहे सौरभ मसने. आता ते त्यांनी कशी सुरुवात केली ते आपणच भेटू. तर सौरभजी, आमच्या न्यूज चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुमची ओळख तुम्ही थोडक्यात करून द्या.
मी सौरभ मसने, परतवाडा, निशिगंधा ज्वेलर्स.
अच्छा, तर ह्यांचं निशिगंधा ज्वेलर्स आहे हे आत्ताच यांनी सांगितलं. तर मला तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बोलवायचं आहे. तर ह्या बिझनेसमध्ये हा बिझनेस तुमचा वडिलोपार्जित आहे की तुम्ही स्वतः सुरू केलेला, हे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हा बिझनेस जो आहे हा माझा मी स्वतः मी स्वतः डेव्हलप केलेला आहे.
मोठ्या.
दोन हजार पाचपासून याची स्थापना आहे केलेली आणि वडील माझे सर्व्हिसला होते आणि नंतर मी हे बिझनेस सुरू केलेला आहे स्वतः.
अच्छा, म्हणजे जनरली हा व्यवसाय वडिलोपार्जित असतो, पण तुम्ही स्वतः सुरू केलेला आहे. आणि सुरू करताना काही अडचणी म्हणजे अस असा कुठला प्रसंग आहे की तुम्हाला हाच बिझनेस सुरू करावासा वाटला?
माझा लहानपणापासून हा बिझनेसकडे ओढ होती आणि मी खूप सर्व माझे फ्रेंड सर्कल वगैरे सर्व बिझनेसमध्येच होते लहानपणापासून.
अच्छा अच्छा
आणि नंतर माझ्या माझ्यामध्ये पण हे जिज्ञासा झाली की बा सर्व्हिस केल्यापेक्षा आपण एक बिझनेस उभा करावा स्वतःचा. आणि मी हा स्वतः गुजरातला जाऊन शिकलो राजकोटमध्ये.
अच्छा अच्छा
तिथनं मग एक तिथनं येऊन इथे प्रॅक्टिस केली दोन ते तीन वर्ष आणि नंतर मग मी दोन हजार पाचपासनं हा बिझनेस स्टार्ट केला निशिगंधा ज्वेलर्स या नावाने.
अच्छा, पण म्हणजे हा बिझनेस करायचा म्हटलं की म्हणजे काहीतरी ट्रेनिंग घ्यावं लागतं.
काहीतरी
कारण कसं आहे सर, हा बिझनेस मक्तेदारी आहे या बिझनेसमध्ये. एक तर मारवाडी लोक किंवा सोनार म्हणतातच ना, सोनारांचा हा बिझनेस आहे. आपण माळी व्यक्ती असून या बिझनेसमध्ये गेलं, ह्याच्यामध्ये काही थोडंसं म्हणजे का गेलं वगैरे असं काही आहे का, की सहज असं वाटलं?
सहज वाटलं की हा बिझनेसच करावा, करायचा तर फक्त सोने चांदीचाच करावा, नाहीतर करूच नाही.
ओके. अरे बापरे, अरे बापरे, थोडंसं सोनंही असेलच खरे.
नाही, त्यामध्ये पूर्वी मध्ये काहीच नव्हतं. आपण स्वतःच हा पूर्ण डेव्हलप केलेला बिझनेस आहे.
अच्छा अच्छा अच्छा. अ, हा बिझनेस आपल्या समाजासाठी नवीन असल्यामुळे थोडेसे वेगळे प्रश्न विचारते. अ, म्हणजे ह्याला बिझनेसला जेव्हा सुरुवात केली तर ह्याला खूप अशी इन्व्हेस्टमेंट वगैरे करावी लागते का?
हा इनिशियलीमध्ये आजच्या आजच्या कॉम्पिटिशनमध्ये भरपूर मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे सर्व बिझनेस सर्व सर्व बिझनेसमध्ये सर्वात जास्त म्हणजे बिझनेसचा हा राजा म्हटला जातो या बिझनेसला आणि सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट याच बिझनेसमध्ये आहे आणि कॉम्पिटिशन पण भरपूर आहे.
अ, तरी थोडक्यात थोडीशी अमाउंट. हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. अच्छा.
आणि आधी जेव्हा पंधरा ते वीस वर्षापूर्वी हा जेव्हा मी स्टार्टअप केला त्यावेळेस एवढे मोठे लागत किंवा इन्व्हेस्टमेंटचा हा प्रश्न नव्हता. आधी ऑर्डरवर वगैरे चालायचं. आता सर्व रेडीमेड असल्यामुळं तर सर्व स्टॉक मेंटेन करावं लागते.
हो, हो, हो.
भरपूर भरपूर पैसेसुद्धा लागतात. त्यामुळं हा डेव्हलप
आणि इथे टिकून राहायचं म्हटलं की त्या फाईटनी करणं गरजेचं आहे, नाहीतर इलाज नाही आहे.
गरजेचं आहे.
आणि हा बिझनेस करताना म्हणजे तुम्हाला आनंद होतो की आता थाटलाय बुवा म्हणून करावा लाग वाटतो असं काही?
कारण की मुळातच या बिझनेसची सुरुवात मी केली असल्यामुळं की हा मी हा रोजचा बिझनेस आनंदाने करतो.
अच्छा.
कारण की मी स्वतः डेव्हलप केलेला आहे.
अच्छा, अच्छा. बरोबर आहे.
त्याच्यामुळं वडिलाचं किंवा वडिलाचं बंधन किंवा त्यांचं प्रेशर हा म्हणून काहीच नाही.
अच्छा. हा प्रश्न.
सुरुवातीला मला घरूत घरातूनच याला विरोध होता की आपल्या घरात साधी सुईसुद्धा विकली नाही आणि आपण सोनं चांदी मार्केटमध्ये विकायला चाललो.
हो. आणि हां, आणि थोडं कसं होतं की ह्या बिझनेसमध्ये म्हणजे पुढच्याच किंतु परंतु खूप जास्त आहे.
हां,
म्हणजे काही झालं तर, सपोज हे नाही चाललं तर त्या लोकांनी आपल्याला नाही करू इथे सेटल होऊ दिलं तर, त्यामुळे आता तुमचे आई वडील तर खुश असतील ना?
आता एकदम खुश आहे सर्वजण.
हो, प्रश्नच नाही. म्हणजे त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही इथे सेटल झालात.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
अं, आता तुम्ही या बिझनेसमध्ये तुम्ही तर स्वतः सुरुवात केली आहे, तुमच्या मुलांना तुम्ही टाकू इच्छिता का?
आता कसं प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी आहे.
हां, हां, हां.
माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की बा आपण हा बिझनेस केलेलाच नाही आहे, तर त्याच्यामुळं मला घरातून विरोध होता.
अच्छा.
पण प्रत्येक म्हणजे कोणीही असो, घरातला व्यक्ती, मुलगा कोणीही असो, प्रत्येकाने आपापली आवडनुसार आवडीनुसारच प्रत्येकाने आपापलं काम करावं.
अ, हो.
जसं तसं तर हा पिढीनं पिढी चालणारा बिझनेस आहे. एक पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, पण प्रत्येकाची कसं आहे आवड वेगळी वेगळी असल्यामुळं कोणाला बंधन करता येत नाही की तुम्ही हेच करा म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बंधन करता येत नाही, पण आता इतकं थाटलेलं आहे, तुम्हाला कुठेतरी तर वाटत असेल ना की आपल्या मुलांनी हा बिझनेस पुढे सुरू करावा?
हां, ते तर आपण हा बिझनेस करताना झिरोतून मी स्टार्ट केलेला होता.
हो, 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 बरोबर आहे.
माझ्याकडे काहीच नव्हतं आणि तेव्हापासून हा डेव्हलप केलेला आहे. आता तर हे सर्व बेस पूर्ण रेडी आहे, रेडी आहे.
तयार आहे त्यांना, फक्त येऊन बसायचं आहे.
कोणी आलं आणि बसलं तर सर्व रेडी मिळणार प्रत्येकाला.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर. अ, इथे आता बाकी सोनार लोक आहेत आणि तुम्ही एकटी व्यक्ती अशी आहे की माळी आहे, आपल्या समाजात हा धन बिझनेस नाहीच आहे.
<laughs> बिझनेस
तर इथे येताना, इथे तुम्ही असताना तुम्हाला असं म्हणजे बाकीचे व्यापारी लोक कशा दृष्टिकोनातनं पाहतात, म्हणजे चांगल्या अँगलनी पाहतात की एक स्पर्धक आहे अ, अशा टाईपने?
आधी इथे मी जेव्हा सुरुवात केली मला भरपूर म्हणजे मार्केटमधूनच हे होते सर्वजण आणि हा
अच्छा, अच्छा. हो.
तर अ, या बिझनेसमध्ये सुरुवात करताना म्हणजे तुम्ही असा समाजाचा विचार केला होता का, की आपल्या समाजातून याला सपोर्ट मिळेल, की की तुमच्या याच्यावर कसंही हो आपल्याला करायचं म्हणजे करायचं?
जसं मी स्टार्ट केला हा, त्यावेळेस फक्त डोक्यात एकच उद्देश होता की फक्त ज्वेलर्स, सोनं चांदीचा बिझनेस करायचा आहे आपल्याला, दुसरा काहीच विचार नाही केला.
हां. अच्छा, अच्छा.
पहिले सुरुवातीला मला खूप त्रास गेला म्हणजे बिझनेसमध्ये.
अच्छा, अच्छा. अच्छा. हो.
मग नंतर मी खूप जिद्दीने, चिकाटीनं याच्या मागं लागलो. ॲड, पब्लिसिटी, खूप लोकांकडे भेटीला जाणे येणे.
अच्छा. हं.
त्यानंतर हा थोडा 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 असा पूर्ण डेव्हलप झाला.
डेव्हलप झाला. साधारण डेव्हलप व्हायला किती व- काळाचा अवधी लागला?
मला लोकांना हा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर कमीत कमी तीन वर्ष लागतो मिनिमम.
अच्छा. हां.
मला हा स्टार्ट केल्यानंतर एक एक महिन्यानंतरच मला ग्रोथ मिळाली या बिझनेसला, एका महिन्यात.
बापरे! एका महिन्यातच? बापरे! खूपच छान. म्हणजे आपल्या माळी समाजाचा तुमच्या बिझनेसला वाटा.